Case number शून्य शून्य एक. लेखिका Sayali Kedar. प्रकरण एक. तोंडावर जोरजोरात पाणी मारल्यावर त्याला जरा तरतरी आली. तो प्रसन्न चेहऱ्याने आरशात स्वतःला न्याहाळू लागला. टपोरे डोळे, सरळ नाक, जरासे मोठे ओठ आणि त्यावरून खाली येणारी मिशी. त्यानं दोन्ही हातांनी वेळ घेऊन मिशीला पीळ दिला आणि अंगातल्या खाकी वर्दीची बटणं काढायला सुरुवात केली. तो वळणार इतक्यात मागच्या बाजूने त्याच्या दणकट जोरबैठका काढून गावरान पद्धतीने टणकपणा आलेल्या छातीवर दोन हात सरकत आले. नाजूक, मऊ आणि प्रेमळ. स्वतः तर मशगूल असणाऱ्या त्याला मागून बायको कधी चालत आली आणि त्याला बिलगली हे कळलं सुद्धा नाही. पण चेहऱ्यावर तिच्या स्पर्शानं स्मितहास्य मात्र आलं होतं. इन्स्पेक्टर निरंजन प्रभू, पत्र दिलं साहेबांना? तिनं पाय उंचावून त्याच्या कानापाशी ओठ नेत कुजबुजत विचारलं. निरंजन प्रभू तसाच स्तब्ध आणि सरळ चेहऱ्यानं उभा राहिला. सांग ना, दिलत का पत्र? तिनं आता कुजबुजत कानांना स्पर्श केला होता. खरं म्हणजे त्याला हे आवडायचं, पण तिचं बोलणं नक्कीच आवडत नव्हतं. हम्म, एवढंच म्हणून तिचे हात बाजूला करत निरंजन पॅसेजमधून बेडरूमकडे गेला. तीही मागे गेली. काहीतरी तर म्हणाले असतील ना, सांग ना. तिनं परत एकदा मिठी मारली आणि त्याच्या तोंडाजवळ तिचं तोंड नेत विचारलं. काहीही म्हणाले नाहीत. तिनं त्याच्या ओठांना स्पर्श केला. मग परवापासून सुट्टी ना? त्यानं सरळ तिला ढकललं आणि तिला टाळत कपाटात कपडे शोधायला लागला. ढकलतोयस काय? रोमॅन्स करण्याचा प्रयत्न करतीये मी. मग मी काय करू? रेसिप्रोकेट कर. इथे बायका नको नको म्हणतात म्हणून
Sample complete. Ready to continue?